तर हे बघा मंडळी, समोर तर खेळतीये. असंच खेळतो हा, असंच खेळ, मम्मीला परेशान नको करू. झोप झाली तुझी? मम्मीला स्वयंपाक उशीर रडू नको हा, मम्मीचा स्वयंपाक होऊ दे पूर्ण. तर हे बघा दोन्ही फॅन बंद. आज आमच्या सकाळपासून लाईट गेलेली. किती वाजता गेली मम्मी लाईट?
पाच वाजताच गेली बाळा आज लाईट. सगळं मोबाईलची उजेडणं चालू आहे उठल्यापासून.
कुठपर्यंत आला मग स्वयंपाक?
माझा स्वयंपाक का, सोनूला भेंडीची भाजी केली बघा ते डब्यासाठी आणि चपात्या टाकून दिल्या.
आताच नाश्ता केला मी, भेंडीची भाजी आणि चपात्या खाल्ल्या.
हा, आणि मोठ्या आईसाठी बाजरीच्या भाकरी केल्या दोन आणि आम्हाला दोन ज्वारीच्या भाकरी टाकते.
याच्यामध्ये काय आहे?
इकडं उडदाचं वरण शिजून ठेवलेलं आहे बघा ताई, याला छान आता फोडणी द्यायची बाकी, म्हणजे माझा सगळा स्वयंपाक होऊन जातो. आणि इकडं चहा ठेवली सोनूला, त्याला चहा देते आता.
आता चहा घेतो मी.
आता किती वाजले सोनू?
आठ.
तर आठ वाजता आमचा सगळा स्वयंपाक होत आला बघा.
तर आता वाजले पा पावणे दहा आणि मायचं जेवण चालू आहे. काय खाऊ राहिली ते?
ही पुरी आहे, कोंडुळ आहे, खीर, बाजरी भाकर. हे काकून दिलं शारदा काकून.
तर मायची चालू आहे पा न्याहारी आणि मायला चांगला मेनू भेटला शारदा काकूमुळे जेवायला. जेव मग.
हा हा.
समू काय करती पाहतो मी. सोनूची मम्मीचं झाडझूड चालू आहे.
सगळं आवरलं आमचं घर, घर दाखवा द्यायला.
तर सोनूच्या मम्मीचं सगळं काम आवरलं पा, स्वयंपाक झाला, घर आवरणं झालं, एकदम टकाटकमध्ये. समू कोण चुळबुळ करू राहिली?
ती खेळू राहिली.
तुला मम्मीना कोंडून घेतलं या पिंजऱ्यात. बोला बोला. तर समू मस्त तिचं तिचं खेळती पा आणि अशी कोंबडीवाणी कुरकुर कुरकुर करती. समूला तोंडात बोट घालायची सवय लागली पा, अंगठा चोखायची. अंगठा जर काढला तर पा ती कशी रडती. काढ तिचं बोट.
हा काढ बेटा समू, तू हुशार आहे ना बेटा, काढ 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 पिलू. समू नाही पिलू, नाही बेटा, आवाज नाही करू समू, नाही
काढ काढ काढ.
नका व, नाही ना बेटा समू, नाही ना बेटा, रडू नाही ना तू. नको ना समू, एवढा आवाज नाही काढू बेटा.
आ.
आज तिला हे आणू आपण, चोखणी बी आणू, हँड ग्लोव्ज बी आणू.
चोखणी आणू, हा चोखणी कशी आणायची तुमच्या पप्पा? आत्यानं आणली होती गोल तशी नाही. आई म्हणे लंबुळी राहते, त्याने नाक बी दबत नाही आणि अशी बोटात घालून दिली बरोबर ती चोखती.
हम्म
तर तशी पाहून आणू, करले रडती ना ती.
हो ना.
तर आज समू खूप रडणार आहे बघा ताई. तिला आज डोस द्यायला जायचंय आम्हाला, गावामध्ये डोस आलेला आहे. तर तर तिचं आता आंघोळ गिंगोळ सगळं चकपक झालं, माझं बी सगळं आवरलं, आता जेवण करते. आता हसू राहिलं लेकरू, मला आल्यावर भाकर धकत नाही आणि टेन्शन येतं तिच्याकडे पाहून.
तर आता वाजले पा पावणे अकरा आणि आता आम्ही न्याहारी करून घेतो. चाल बाई, न्याहारी करून घेऊ. अं? कायच करावं ग तुझ्या बोटाला. तर समूची मम्मी बसली पा जेवाला.
लय भूक लागली
हा, काय काय तुला जेवाला?
मला. जेवायला खीर आणि उडदाचं वरण.
हम्म अच्छा. आणि माझ्यासाठी उडदाचं वरण, कांदा, निंबू, ज्वारीची भाकर आणि शेंगा आहे.
हा भाजलेल्या.
हा, तर मग या जेवायला.
गावातून फोन आला होता, लवकर डोस द्यायला घेऊन या म्हणलं, पटकन जेवण करते आणि घेऊन जाते तिला.
हा, तर पाहत राहा व्हिडिओ पुढं. तर चाललो पहा आम्ही समूला लस द्यायला.
आणि समू झोपलेली आता,
हा, आता बघू रडती का काय तर, आहे ना.
रडणार म्हणजे रडणार.
तर हा पोषण आहार भेटला पहा सोनूच्या मम्मीसाठी, तो गाडीमध्ये आणून ठेवला मी. आणि ही शाळा आहे आमच्या गावची. माझं प्राथमिक शिक्षण इथंच झालेलं आहे, पण त्यावेळच्या ज्या खोल्या होत्या त्या पाडल्या आता आणि काही नवीन बांधकाम चालू आहे. तर हे आपल्या समूचं वजन करणं चालू आहे पहा.
सहा किलो. सहा किलो. घ्या काढून.
चांगलं आहे, चार महिने झाले.
हा चांगलं. हा चांगलं.
तर इथं लसीकरण चालू आहे, पण आपल्या समूला काही ह्या महिन्यात लस देणार नाही आहे. त्यांनी काहीतरी तोंडात औषध पाजून दिलं आणि लस पुढच्या महिन्यात देऊ म्हणले. तिसरं लसीकरण साडेचार पाच महिन्यानंतर असतं वाटतं.
तू आमच्या संग राहिली, विसरून गेली आम्हाला.
तर ही आमच्या गावातली मनसुखदाजी, त्यांची पोरगी आहे, आमच्या संग तुळजापूर पंढरपूरला आले होते पाहते. चला आणू, बाय.
बाय.
चाल. तर आलो पहा आम्ही गावातून घरी आणि आज हे घर पाडणारे लोक बी आले होते. त्यानं केलं दोन चार तास काम आणि परत गेले. आणि राहिला प्रश्न तो फरशीचा, तर ते फरशी बसवणारे दादा आजारी आहे, तर ते म्हणले की आता रविवारपासूनच आपण काम चालू करू. तर आणखीन काही दोन तीन दिवस आता आपलं फरशी बसवायचं काम चालू होत नाही. तर मंडळी आता वाजले पा साडेबारा. समू झोपली होती थोडा वेळ गावातून आल्यावर.
तर मी हा पसारा काढून ठेवला होता. मला वाटलं जोर लोक ती झोपेले तोवर लोक माझं हे सगळं आवरण होईल, पण ती लगेच उठली. तर आता तिला मांडीवर घेते आणि मग आवरते सगळं.
काय करू राहिली तू हे काम?
अहो सोनूची बाप्पा, गावाला नव्हतो गेलो का आपण, तर याच्यातलं काही सामान नेलेलं होतं ना, अगोदर बी काही राडा पडलेला होता, तर मग ज्याच्यातल्या त्याच्यात ठेवलं ना तर जायच्या वेळेस पटकन सापडतं, तर ते आवरू राहिले. हे आता कुठं काही कुठं काही पडलेले पा.
हा, तर काल काय झालं मंडळी, आमचं कुत्रं होतं एक, ते जरा येड्यावानी करायला लागलं होतं, तर माझ्या पायाला धरलं होतं त्यानं, तर थोडासा पाय लाल झाला होता.
हां, म्हणजे वरखंड पडलेला आहे त्याला असं बारीक पायाला,
हा, तर मला आता इंजेक्शन घ्यायचे कुत्रं चावल्यावर जे घेते ते.
कारण की आमचं कुत्रं कालपासून जरा असं पिसाळलं कुत्र्यासारखं करत होतं, म्हणजे माणूस दिसलं की ते असं चावायला बघत होतं. हिला आज डोस द्यायला नेलं होतं ना, तर मी सगळे कामं अगोदरच आवरून ठेवले होते घरातले, काहीच कामं नव्हते.
हम्म.
हिला डोस दिल्याच्या नंतर ही काही कामं करू देणार नाही, त्याच्यामुळं सगळं पद्धतशीर आवरून गेलेले होते.
हम्म.
पण तिला काही डोस दिला नाही, डोस संपलेले होते तिथं टोचायची.
संपेल होते का?
हम्म
मला काय वाटलं की साडेचार पाच महिन्यात झाल्यावर देते काय कोण.
नाही नाही संपलेले होते, म्हणजे तिच्या मांडीमध्ये आणि तोंडातला होता आज, तर तोंडातला दिला त्यांनी, मांडीचा जो टोचाचा आहे तर ते आता पुढच्या महिन्यात बोलवलेले,
हा, तर पुढच्या महिन्यात तिला डोस देऊ. आणि आज आता मला
दवाखान्यातून यायचे.
सरकारी दवाखान्यात जाणं आहे.
हो जाय
कसं आहे की रेबीज जो आजार राहतो त्याच्यावर काही इलाज राहत नाही.
नाही
ही माई समुडी इतकू शिके, मला काही झालं तर हिचं भविष्य <laughs> हिचं भविष्य खराब होईन. आयला बाई, कोण लावीन हिच्या शिक्षणाला खर्च, कोण लावीन?
कोण कोणीचे हट्ट पूर्वी ना असं राहतं, कारण की नको म्हणलं सोनचोपा रिस्क घेणं, कारण की ते पिसाळल्यासारखं करत होतं आणि असं कुत्रं चावल्यावर काही राहत नाही.
नाही, त्याला काय होतं, कुत्रे कुत्रे भांडणं करते ना, तर त्याला जखमा होत्या आणि मग ते करते पिसाळल्यावानी.
हम्म
तर काय आता खोटं सांगत नाही मी, मग पाय बी चावायला लागला.
सोनचोपा तुम्ही जाऊनच या,
कस काय
जाऊन या तुम्ही.
आहे ना, इथून तिथून म्हणजे त्याच्यामुळं नसन चावत.
नाही ते काय राहतं असं, त्याचं नख जरी लावलं, त्याचं नख जरी लागलं तर ते बी लय अवघड राहतं. आपल्या हर्षू ना, हर्षूला साधं कुत्रं चावलं होतं तर लगेच आप्पा ना संभाजीनगरला दवाखान्यात नेलतं त्याला.
हां हां हां
तर तुम्ही भोकरदनला काय पण एकदा दाखवून घ्या पटकन.
हो, लाळ बॅक कर राहती, लाळेमध्ये विषाणू राहते ते.
हां
तर आज आता चार वाजता जाईन मी.
हा चारला उघडतो दवाखाना, म्हणजे सकाळी उघडतो बघा नऊला तर येईन, बाराला बंद होतो, आणि आता चारला उघडला का सहापर्यंत चालू राहतो.
हा, सरकारी दवाखाना. हा, मला कुत्रं चावलं ना तू हसती का मला? मजाक घेते का माई? मजाक घेते का तू माई?
आज आम्हीला डोस द्यायला नेलं होतं ना ताई, तर आमच्या गावच्या आशा ताई म्हणे की समूलेच हसती, म्हणजे ते आमचे व्हिडिओ बघत असन, तिचे पप्पा बोलते तर असं वाटतं म्हणे की तिला सगळंच समजतं असं बोलती म्हणे, तिला हो हा करणं.
हा, पण घरातल्याच माणसाला स्माईल देते बरं ती.
बाहेरच्याला रडती.
हाय ना बाई, बाहेरच्याला नाही देत ना? नाही नाही नाही.
लय हुशारी ती.
हा.
तर तिला मांडीवर घेते ना आवरून ठेवते एवढं. आणि सोनूचे पप्पा तुम्ही जर जासाल तर एक घंटाभर आम्हाला दोघीला लवकर न्या ना भोकरदनला. मग आम्हाला तुम्ही त्या ताईकड तुम्ही मला अवंतिकवाली ताईकड सोडून द्या, तर मी तिथं माझे ब्लाऊज ते टाकायचे आणि बाकीचे मला जसे कामं आहे तर मी ते करन, तोपर्यंत तुम्ही दवाखान्यातून या.
हा, तीन वाजता भोकरदनला जाऊ आपण. हम्म बर बर.
माझं जाणंच नाही होतो.
हा.
तर नाही सांग का आम्हाला तीन वाजता, तर आवरते मी पटपट मग.
बर. आवरा आवरा आवरा.
ठीक आहे,
तर चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय.